आज दिनांक 29 एप्रिल, वार सोमवार. सर्व शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. पीक कर्ज काढताना आता 500च्या स्टॅम्पपासून मुक्ती, 1 रुपयाच्या तिकिटावर शेतकऱ्यांना मिळणार कर्ज. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कापसाच्या वायद्यामध्ये नरमाई आली होती. कापूस वायदे पुन्हा 81 सेंट प्रति पाऊंडवर आले होते, तर देशातील वायद्यातही काहीशी कमी होऊन 58,400 रुपयावर आले. तर बाजारातील आवक 48,000 गाठीवर होती. दुसरीकडे बाजारातील कापसाचा सरासरी भाव कायम होता. आजही कापूस सरासरी 7,200 ते 7,700 रुपयाच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील हे चढउतार आणखी 2-3 आठवड्यापर्यंत राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी वर्तवला आहे. 2023-24 मध्ये डाळीच्या आयात दुपटीने वाढली. उन्हाचा ताप वाढला, पारा पुन्हा 40 पार, वादळी पावसाचा इशारा. कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात अनेकदा अश्रूच आणतो. भरघोस उत्पादन झाले की भाव पडलाच म्हणून समजा. अतिवृष्टी, दुष्काळावर मात करून शेतकऱ्यांनी कष्टातून पिकवलेले कांद्याला कुठे चांगला दर मिळतो असे दिसताच त्यावर निर्यात बंदीची कुऱ्हाड चालवली जाते व भाव पाडले जातात. कांदा उत्पादकांचे दोन्ही बाजूनी मरण आहे. पांढरा तुपाशी व लाल उपाशी. दिवसाआड अवकाळी पावसाचा तडाखा, कसा होईल पंचनामा? प्रशासनापुढे पेच कायम.